गेल्या 10-15 वर्षापासून या सगळ्यांनी मिळून संघटनेचं बलकटीने, मेहनतीने, घरात कधी कधी कुटुंबामध्ये कोणाचा तरी मृत्यू झाला तरी 2 दिवसात बाहेर निघून संघटनेच्या कामासाठी लागतात. हे आपल्याला खूप अभिमानाची गोष्ट आहे. हा आपला रास्त अभिमान घेऊन आपण सगळेजण आपल्या जिल्ह्यामध्ये आपली संघटना पुढे नेऊया. तुम्ही शांतपणे माझ्या दोन गोष्टी ऐकल्या. तुम्हाला सगळ्यांना भेटून मी माझी बॅटरी चार्ज करून परत जात आहे. एवढं सांगून मी इथे थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
आपण ठरवल्याप्रमाणे वनपट्टा असेल, वरका जमीन असेल, 35 किलो धान्य असेल, आमच्या मुलांच्या पेशा भरती असेल, आमच्या मुलांच्या शाळेचे ऍडमिशन असतील, कॉलेजचे ऍडमिशन असतील, हे सर्व प्रश्न घेऊन या पालघर जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयावर येणाऱ्या काळात आपण डहाणू तलासरी ते पालघर ही चाल करणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही हाक आपण दिलेली आहे. बघूया या सरकारमध्ये किती ताकद आणि किती दम आहे. बघूया या सरकारमध्ये, या भाजप सरकारमध्ये किती ताकद आहे ते आपण बघूया. सर्व आमच्या भगिनी आज इथे आम्ही काय पैसे देऊन आणले नाही, गाडीचं भाडं देऊन आणले नाही, हे पूर्ण रॅली आणि अधिवेशनाच्या खर्चासाठी कोणी पैसे दिलेले नाही. या सर्व भगिनींनी, आमच्या बहिणींनी 100-100 रुपये स्वतःच्या कष्टाचे दिलेले आहेत, त्याच्यातून हा कार्यक्रम होतो आहे. हे भाजपवाले जर 500 लोक आणायचे असतील तर यांना हजारो लाखो रुपये खर्च करावे लागतात, ते नाही. म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही स्वतः आमच्या खर्चाने आलेलो आहोत आणि म्हणून कोणतीही लढाईची हाक दिली ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही भगिनींनो, पण खरंच तुम्हाला एक केंद्रीय कमिटी सदस्य म्हणून पक्षाचा, एक राज्य सचिव मंडळ सदस्य म्हणून आणि या पालघर जिल्ह्यातील डहाणू मतदारसंघाचा तुम्ही दिलेला निवडून दिलेला लाल बावट्याचा आमदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद आणि लाल सलाम देतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.